तर ते बिहारमध्ये बघितलं आणि तेच मुंबईमध्ये पण बघणार आहेत. पक्षांनी ज्या प्रमाणचे नरेटिव्ह बनवतात ते फसवे नरेटिव्ह आहेत. चोरी, वोट चोरी करणारे इथले नेते पण आहेत, त्यांना पण कळेल की आता लोक विकासाच्या मागे आहेत.
भाजपचं हे दादर इथलं कार्यालय आहे आणि इथे सगळे भाजपचे कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी आहेत, ते सुद्धा जमलेले आहेत. माझ्यासोबत अतुल शहा आहेत. सर, आज बिहारचा निकाल लागलेला आहे विधानसभा निवडणुकांचा, त्याचा जल्लोष मुंबईत होतोय, कसा उत्साह आहे?
का होणार नाही? प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. मी माझ्या राजकारणाच्या चव्वेचाळीस वर्षांमध्ये कुठल्याही राज्याला एवढा मोठा प्रतिसाद कुठेच नाही. आणि ते का झालेलं आहे? कारण ऑपोजिशननी ज्या प्रमाणचे नरेटिव्ह बनवतात ते फसवे नरेटिव्ह आहेत. लोकसभेच्या वेळी संघटनेचं सांगितलं, ती बुक घेऊन फिरत राहिले आणि ते they could gain something. पण त्याच्यानंतर वो वोट चोरी, वोट चोरी मुंबईमध्ये पण बोलू लागले. पण लोकांनी जे नरेटिव्ह दिलंय मुस्लिम आणि यादव, त्याला पण मोदीजींनी सांगितलं मुस्लिम यादव नको, महिला आणि युथ, महिला आणि युथचा विजय झाला आहे, विकासाचा विजय झाला आहे. आणि मुंबई जे आहे आता लवकरच निवडणुका इथे येणार, इथे वीट वोट चोरी, वोट चोरी करणारे इथले नेते पण आहेत, त्यांना पण कळेल की आता लोक विकासाच्या मागे. आणि जे देवेंद्रजीने विकास दिलेला आहे, मग मेट्रो रेल्वे असेल, मग अ, अटल सेतू असेल, क्लोज सर कोस्टल रोड, मग क्लोज सर्किट टी व्ही, बाकी अनेक कामं. आणि सर्वात महत्त्वाचं, केंद्राने जे वधवान पोर्ट केलं आहे तिथे पण देवेंद्रजींनी सांगितलं की मला एअरपोर्ट द्या. मोदीजींनी सांगितलं तो तिसरं एअरपोर्ट, म्हणजे मुंबईसारख्या शहराला तीन एअरपोर्ट मिळणार, हे काय लोक बघत नाही? त्यांची वोट चोरी, वोट चोरी हे रडगाणे.
विरोधातले जे विरोधक आहेत ते नेहमी असं म्हणतात की दुबार मतदान हो झालेलं असतं, तर ते होऊ देणार नाही. कुठेतरी आता जे बीएमसी इलेक्शन मुंबईमध्ये आहे, हा जो बिहारचा विजय आहे त्याचा परिणाम कुठेतरी या मुंबई बीएमसी इलेक्शनवर दिसेल का?
बघा, नाही, म्हणजे तो विकासाचा एजेंडा आहे आणि तो चालणार आहे. हे दुबार मतदार हे वगैरे मॅन्युप्युलेशनचा विषय नाही आहे. एवढी वर्ष इलेक्ट्रल रोल प्रोसेसमध्ये सर का आलं? To you know correct the ज्या मिस्टेक्स असतील त्या करेक्ट करण्यासाठी तो सारखा प्रोसेस चालू आहे. पण दुबार मोटारनी काय आम्ही बीजेपी मॅन्युप्युलेट करत ते लोकही मानत नाही. या लोकांचं रॉंग नरेटिव्ह चालणार नाही.
सर, आज जेव्हा निकाल लागला बिहारचा तेव्हा संजय राऊत यांनी सुद्धा एक ट्विट केलेलं होतं, एक्स पोस्टवरून एक पोस्ट केलेली होती की त्यांचं असं म्हणणं आहे की जे महाराष्ट्रात झालं तेच बिहारमध्ये झालं, भाजप आणि निवडणूक आयोग हातात हात घालून काम करतात.
हे लोकांना विचारायला सांगा त्यांना. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, they are living in fool's paradise. अजून त्यांना असं वाटतंय की आपण जे सांगतो ते जनता ऐकते, तर त्या बिहारमध्ये बघितलं आणि तेच मुंबईमध्ये पण बघणार आहेत.
मुंबईमध्ये आता महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. गेल्या पंचवीस वर्षात मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता होती. बिहारचा निकाल लागल्यानंतर कुठेतरी महानगरपालिकेचं चित्र आता हे बदलताना तुम्हाला दिसतंय का?
फक्त मुं बिहारचं लागलं ते तर एक ॲडिशनल होईलच, पण देवेंद्रजींनी जे विकासाची कामं केली आहेत, मोदीजींचे जे विकासाचे काम केले, लोकांनी, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, सर्वे केलं, त्या सर्वेमध्ये सगळीकडे आलेलं आहे की आम्ही विकासाशी आहोत, आम्ही अप्रिशिएट करतो मेट्रो, कोस्टल, नवी मुंबई एअरपोर्ट, बाकी सगळ्या गोष्टी, क्लोज सर्किट टी व्ही, हे लोकांनी मन बनवून टाकलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की मुंबईमध्ये आता जो मुद्दा असेल तो जी विकास कामं गेल्या काही वर्षात झालेली आहेत त्यावरनं लोक मतदान करतात?
आणि पुढे जे काही विकास होणार आहे त्याच्या मागे लोक राहतील. हे रॉंग नरेटिव्ह जे पसरवतात, वोट चोरी वोट चोरी, लोकांना सगळी माहिती आहे. स्वतः निवडून आले त्यावेळी वोट चोरी नव्हती. लोकसभेमध्ये त्यांची जे सीट्स आले त्यावेळी संजय राऊतना कळलं नाही, त्यावेळी तर टाळ्या वाजवत होते, हो आम्ही जिंकलो. आणि आता हे लोकांना समजलंय.
आणि सर, आता ज्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये जेव्हा विरोधक असतात, मनसे असेल, शिवसेना असेल, ते असं म्हणतात की जर भाजपची सत्ता आली तर उत्तर भारतीय महापौर आहे तो मुंबई महानगरपालिकेवर बसेल
बघा, यांना काही सांगू द्या, आमच्या मुंबईच्या अध्यक्षांनी आशिष शेलारजींनी सर्वांनी स्पष्ट करून टाकलेलं आहे की मराठी महाराष्ट्राचा म-, महापौर होणार, ते खूपच क्लिअर आहे.
आणि तो महायुतीचा असेल.
महायुतीचा अवश्य, आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत.
आम्ही या निवडणुकीत महायुती म्हणून लढू आणि मुंबईमध्ये महापौर हा मराठीच असेल आणि तोही महायुतीचाच असेल असं वक्तव्य अतुल शहा यांनी केलेलं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकर रिपोर्ट.